की प्रयागराजला जाऊन पाप धुतले जाते, पण जे 50 खोके घेतले त्याचं पाप कधी धुतलं जाईल?
हे बघा, लोकांनी आम्ही 50 खोके घेतले का यांनी उद्धव साहेबांनी काँग्रेस सोबत घरोबा करत असताना त्यांनी किती खोके घेतले हा विषय विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी क्लिअर केलेला आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे की आमची भूमिका खरी होती. एकनाथराव शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय हाच बरोबर होता. खरी शिवसेना, खरे बाळासाहेबांचे विचार आणि खरं हिंदुत्व हे एकनाथराव शिंदे साहेबच पुढे घेऊन जात आहेत, याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. गद्दारीचा जो ठपका लागलेला आहे तो आता त्यांच्यावर लागलेला आहे. त्यांनीच भारतीय जनता पक्षासोबत गद्दारी करून काँग्रेस राष्ट्रवादी सोबत घरोबा केला, ही खरी गद्दारी होती आणि याच्यावर जनतेनं शिक्कामोर्तब केलेले आहे.